Chandrapur जिल्ह्यातील तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या गंगासागर बिटातील 97-98च्या कंपार्टमेंटच्या सीमांकन लाईनवर नागभीड बल्लारशाह रेल्वे मार्गावर तळोधी रोड आलेवाही मध्ये या मालगाडीच्या धडकेत रानगवा ठार झाल्याची घटना घडली आहे. रेल्वेगाडी बल्लारशाकडून गोंदियाकडे जात असताना ही घटना घडली. वन विभागाला सूचना दिली असला तरी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन मोक्का पंचनामा केलाय. शवविच्छेदन हे शालिनी लोंढे, पशुवैद्यकीय अधिकारी सिंदेवाही यांनी केलंय. यावेळी सहाय्यक उपवन संरक्षक महेश गायकवाड, ब्रह्मपुरी वनपरिक्षेत्र अधिकारी अरूप कन्नमवार, क्षेत्रसहाय्यक अरविंद मणे, वनरक्षक राजेंद्र भरणे, वनरक्षक पंडित मेकेवाड, स्वाप संस्थेचे यश कायरकर, जीवेश सयाम, अमन करकाडे, गणेश गुरनुले, शुभम निकेशर, वनमजूर इत्यादी उपस्थित होते. शवविच्छेदनानंतर रानगव्याला जेसीबीनं गड्डा करून पुरविण्यात आले. विशेष म्हणजे या रेल्वे मार्गावर सतत रेल्वेच्या धडकेमध्ये वन्यजीवांचं जीव जाणं ही नित्याचीच बाब ठरली असून काही दिवसांपूर्वी नागभीड बाळापूर रूटवर मेंढाळा बीटमध्ये नागभीड वनपरिक्षेत्रामध्ये एक वाघ, तर याच आठवड्यात मूलजवळ एक अस्वल, अर्जुनी मोरगाव येथे एक अस्वल, तर काही दिवसांपूर्वी घटनास्थळापासून काही मीटर अंतरावरच रेल्वेच्या धडकेमध्ये 5 चितळ मृत झाल्याच्या घटना उघडकीस आली होती. प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Chandrapur.